संपूर्ण भारतात एकमात्र महाराष्ट्रीयन सर्कस सुपरस्टार सर्कस दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस पासून दिनांक तेवीस सहा दोन हजार चोवीस पर्यंत. प्रत्येक शो एकशे वीस मिनिटांचा. चिंपाजी सारखा माणूस. आपण खूप सर्कस पाहिले असतील, पण ही सर्कस एकदा अवश्य पहा, कारण भारतात सर्कस थोड्या दिवसात बंद होणार आहे. तिकीट दर गॅलरी शंभर रुपये, आयरन चेअर दोनशे रुपये, व्ही आय पी तीनशे रुपये आणि व्ही व्ही आय पी चारशे रुपये. डेली तीन शो, साडेतीन वाजता, सायंकाळी सहा वाजता आणि रात्री साडेआठ वाजता. तीन वर्षापासून पुढे फुल तिकीट लागेल. आपण सर्वांनी एकदा लक्षात ठेवा, सुपरस्टार सर्कस, देवपूर बस स्टँडच्या बाजूला, धुळे. मोबाईल नंबर लक्षात ठेवा, शहाऐंशी सहाशे नव्याण्णव तेहतीस सातशे पन्नास, चौऱ्याण्णव दोनशे बत्तीस पन्नास नऊशे पंचावन्न. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. भारतीय जनता पक्षाच्या वतीने खासदार शोभा बच्छाव यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन. खासदार शोभा बच्छाव यांच्या विरोधात धुळ्यात करण्यात आला जाहीर निषेध. मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत बकरी ईद निमित्ताने कत्तलीसाठी गोवंशातील भाकड व वयस्क जनावरे मुस्लिम कसायांनी विक्रीसाठी आणले असता धुळे जिल्हा सहाय्यक पोलीस प्रमुख श्री ऋषिकेश रेड्डी व त्यांच्या सहकाऱ्यांनी योग्य ती कार्यवाही केली असता व गोहत्येचे पातक करणाऱ्या कसायांनी धुळे लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार सौ शोभा बच्छाव यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधला व तुम्हाला निवडून आणण्याचे श्रेय आमचे असून आपण धुळे लोकसभा मतदारसंघातील पाच विधानसभा मतदारसंघात प्रचंड मतांनी मागे असताना आमच्या मुस्लिम बहुल मालेगाव मतदारसंघाने आपणास निवडून आणले. यामुळे आपण पोलीस प्रशासनाशी संपर्क साधून जप्त केलेली जनावरे व वाहन सोडवून देण्याची कृपा करावी व तुम्ही माझी आई आहात, कारण माझी स्वतःची आई अल्लाह घरी गेली असल्याने मी तुम्हालाच आई मानत आहे, असे भावनिक आवाहन केले. व यानंतर खासदार सौ शोभा बच्छाव यांनी त्यांना पूर्ण प्रयत्न करून आपले नुकसान भरपाई करण्याची व या प्रकरणातून सुटका करण्याचे आश्वासन दिल्याने सर्वत्र खासदारांच्या या कृतीचा तीव्र निषेध होत आहे. धर्मांध कसायांचा व पाठराखण करणाऱ्या खासदार शोभा बच्छाव यांच्या प्रयत्नांचा तीव्र धिक्कार म्हणून भाजपा धुळे लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार डॉक्टर बाबासाहेब सुभाषजी भामरे यांच्या मार्गदर्शनाने व महानगर अध्यक्ष श्री गजेंद्र अंपळकर यांच्या नेतृत्वात झाशी राणी चौकात भाजपा पदाधिकारी, लोकप्रतिनिधी व असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत खासदार शोभा बच्छाव यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करीत व त्यांच्या निषेधाच्या जोरदार घोषणा देत आंदोलन करण्यात आले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
शोभा बच्छावचा गोरगरीब कार्यकर्त्याकडून स्वतःचे पाय धुणाऱ्या नाना पटोलेचा, भारत काँग्रेसच्या नाना पटोलेचा.
बोलो भारतीय जनता पार्टीचा.
साधारणतः शंभरच्या आसपास गायी या कत्तलीसाठी जमा केलेल्या होत्या आणि त्या सोडवण्यासाठी शोभाताई बच्छाव खासदार ताई यांनी पोलीस स्टेशनवर दबाव आणून, एस पींवर दबाव आणून ते सोडवण्यासाठी जी प्रयत्न केले आणि ज्या गायींची हत्या करण्यासाठी कसायाने त्या क्लिपमध्ये बोललेलं आहे की या गायी कत्तलीसाठी नेत आहेत, तरीसुद्धा देखील शोभाताईंनी त्याचा विचार न करता फक्त त्या कसायांना कशी मदत करता येईल हा विचार केलेला आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीच्या धुळे महानगरातर्फे आम्ही जाहीर निषेध करतो आणि शोभाताई बच्छाव यांना योग्य ती शिक्षा मिळायलाच पाहिजे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास, कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.